नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दुसरी सुनावणी जी आहे ती आज बीड न्यायालयामध्ये पार पडली. या अगोदरची जी सुनावणी 12 मार्चला पार पडली होती ती केज न्यायालयामध्ये झाली होती आणि आत्ताची जी सुनावणी आहे ती बीड न्यायालयामध्ये विशेष सरकारी वकील उज्वल निकम यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. पहिल्यांदाच उज्वल निकम यांच्या उपस्थितीमध्ये ही सुनावणी जी आहे ती संपन्न झालेली आहे. या अनुषंगाने कोर्टामध्ये नेमकं काय कामकाज झालंय, कोणत्या मुद्द्यांवर युक्तिवाद झाला, या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेत माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, आज दुसरी सुनावणी खरं तर या सगळ्या प्रकरणातली पार पडली. दुसरी सुनावणी जरी असली तरी ती उज्वल निकम यांच्या नेतृत्वातली पहिलीच सुनावणी होती. काय नेमकं झालंय कोर्टामध्ये, काय सांगता येईल?
संकेत, आज जर आपण पाहिलं तर आजची ही जी सुनावणी होती ती अतिशय महत्वाची होती, कारण पहिल्यांदाच सरकारी वकील म्हणून या सगळ्यामध्ये उज्वल निकम जे आहेत ते बाजू मांडणार होते. या सगळ्याच प्रकरणामध्ये नेमकं आपण जर सुरुवातीपासून जर पाहायला आलं तर आज सकाळीच SIT चे प्रमुख असतील किंवा बसवराज तेली असतील, CID चे प्रमुख असतील, या सगळ्यांनीच खरं तर आज उज्वल निकमांची भेट घेतलेली होती. त्यांची आधी चर्चा सुद्धा झालेली होती. या सगळ्या प्रकरणामधले बरेच पुरावे असतील किंवा युक्तिवाद कसा व्हायला हवा, तपास नेमका कुठपर्यंत झालेला आहे, या सगळ्यावरती चर्चा करण्यात आली आणि या चर्चेनंतरच आज खरं तर उज्वल निकम हे या सुनावणीसाठी हजर झालेले होते. उज्वल निकम हे आज सकाळीच बीडमध्ये पोहोचलेले होते आणि आज 11 वाजताच्या दरम्यान ते न्यायालयामध्ये सुद्धा हजर झाले. दरम्यान या सगळ्या प्रकरणातले जे आरोपी आहेत संकेत, या सगळ्याच आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून खरं तर सादर करण्यात आलं होतं कोर्टामध्ये. आणि त्यावेळी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी जर कुठल्या होणं अपेक्षित होतं तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आरोपीचे जे वकील आहेत त्या वकिलांना आज बरंच साहित्य पुरवलं जाणार होतं, अर्थात पुरावे दिले जाणार होते. म्हणजेच तपास यंत्रणांना जे काही CDRs मिळालेले आहेत, व्हिडिओ रेकॉर्डिंग्स आहेत, काही फोटोज आहेत किंवा काही लोकेशन्स असतील, असं जे काही मिळालेलं आहे हे सगळं आज आरोपीच्या वकिलांना दिलं जाणार होतं. त्यावरती अभ्यास करून मग पुढच्या सुनावणीमध्ये आरोपीचे वकील आणि सरकारी वकील यांच्यामध्ये सगळा युक्तिवाद जो आहे तो होणार आहे. आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी आज हे सगळे जे काही पुरावे आहेत ते खरं तर कायद्यामध्ये दोन्ही वकिलांना आणि दोन्ही म्हणजे जे पीडित असतील आणि जे आरोपी असतील या दोघांनाही आपापली बाजू मांडण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्यानुसार जे काही पुरावे असतील हे दोन्ही बाजूंना मिळतात आणि त्यावरती दोन्ही बाजूंकडून मग युक्तिवाद केला जातो. त्यामुळे आतापर्यंत आरोपीच्या वकिलांना हे सगळे पुरावे मिळालेले नव्हते. हे पुरावे आज या सगळ्या आरोपीच्या वकिलांना देण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर खरं तर आता त्या पुराव्यांच्या अनुषंगाने पुढच्या युक्तिवादात आरोपींचे वकील नेमकं काय काय मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये प्रामुख्याने आपल्यापर्यंत जे जे कुठले CCTV footages आतापर्यंत संकेत आलेले आहेत, त्याचबरोबर CDRs आहेत, कॉल रेकॉर्डिंग्स आहेत, व्हिडिओ रेकॉर्डिंग्स आहेत, असं सगळंच जे काही साहित्य आतापर्यंत माध्यमांच्या द्वारे आपल्यापर्यंत पोहोचलेलं होतं हे सगळं आता वकिलांना थेटपणे दिलं जाणार आहे. त्यानंतर चार्जशीट मधले जे काही महत्त्वाचे मुद्दे किंवा पुरावे असतील ते सुद्धा पुरवले जातील आणि त्या अनुषंगाने पुढची सुनावणी आता या सगळ्यामधली पार पडताना पाहायला मिळणार आहे. मात्र या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे पुन्हा एकदा की उज्वल निकम यांच्या उपस्थितीत हे सगळं पार पडतंय आणि दुसरीकडे या सगळ्यामुळे कुठेतरी आरोपीच्या वकिलांना सुद्धा आता त्यांची बाजू मांडण्यासाठीचे आणखी जास्त पुरावे मिळणार आहेत. त्यामुळे उज्ज्वल निकमांकडून नेमका पुढच्या युक्तिवादात नेमका काय काय सुनावणीमध्ये युक्तिवाद होतो हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चितच समृद्धी, आजचा युक्तिवाद जर आपण प्रामुख्याने पाहिला तर वाल्मिक कराड यानंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात गाईड केला असा युक्तिवाद जो आहे तो उज्ज्वल निकम यांनी केल्याचं पाहायला मिळालं. तर दुसऱ्या बाजूला जर समृद्धी आपण पाहिलं तर आज सकाळीच संतोष देशमुख यांनी सुद्धा उज्ज्वल निकम यांची भेट घेतली होती आणि या आरोपींना फाशीवर कसं चढवता येईल या दृष्टिकोनातनं जर जी काही डॉक्युमेंट्स आहेत किंवा तसा युक्तिवाद करा अशी विनंती जी आहे ती देखील करण्यात आली होती.
संकेत, या प्रकरणामध्ये धनंजय देशमुख असतील, संपूर्ण देशमुख कुटुंबीय असतील यांची आणि त्याचबरोबर मस्साजोगचे सगळे ग्रामस्थ आहेत त्यांची पहिल्यापासूनची आणि संपूर्ण MAHARASHTRA ची ही मागणी राहिलेली आहे की या सगळ्याच आरोपींना फासावरती चढवा, यांना फाशीची शिक्षाच झाली पाहिजे, यापेक्षा कमी कुठलीही शिक्षा होता कामा नये. कारण जितकी निर्घृण ही हत्या होती, जितकी अमानुष ही हत्या होती, त्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये आता या आरोपींना फाशीची शिक्षा व्हायलाच हवी. या अनुषंगाने उज्ज्वल निकम यांच्याकडे खरं तर हा सगळा जो ही सगळी केस आहे ती सुपूर्त करण्यात आली होती. उज्ज्वल निकमांनी ही केस लढावी हे यासाठीच वाटत होतं, कारण आतापर्यंत जे काही उज्ज्वल निकमांची आतापर्यंतची कारकीर्द जर आपण पाहिली तर अनेक महत्त्वाच्या प्रकरणांमध्ये त्यांनी केसेस लढलेल्या आहेत आणि आरोपींना फाशीच्या फंद्यापर्यंत पोहोचवण्याचं कामही त्यांनी केलेलं आहे. 26/11 सारखा हल्ला जो झाला होता त्यामध्ये सुद्धा त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची होती. कसाबला फासावर चढवण्यामध्ये उज्ज्वल निकम खूप महत्त्वाचे ठरले होते, त्यामुळेच या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकमांची भेट सुद्धा देशमुख कुटुंबियांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळे लोकप्रतिनिधी असतील, तपास अधिकारी असतील, या सगळ्यांचीच भेट उज्ज्वल निकम यांनी घेतली आणि त्यानंतर आजच्या सगळ्याच युक्तिवादामध्ये उज्ज्वल निकम यांनी जसं तू सांगितलंस त्या पद्धतीने वाल्मिक कराडच या सगळ्यांचा गाईड आहे असं सांगण्यात आलंय, असा युक्तिवाद करण्यात आलाय. खरं तर संकेत, सुरुवातीला जर आपण पाहिलं तर सुदर्शन घुले हा या टोळीचा म्होरक्या दाखवण्यात आला होता आणि वाल्मिक कराड हा केवळ या टीमचा एक सदस्य आहे असं दाखवण्यात आलं होतं. मात्र आता स्वतः उज्ज्वल निकमांनीच हा सगळा जो युक्तिवाद आहे तो केलेला आहे. उज्ज्वल निकम यांचंही असंच म्हणणं आहे की या सगळ्या प्रकरणात सुदर्शन घुले हा मुख्य नसून जरी तो मारहाण करण्यासाठी तिथे मुख्य होता किंवा प्रत्यक्षात जो गुन्हा घडला त्यामध्ये तो मुख्य आहे, मात्र तरी सुद्धा हा सगळा कट रचणारा जो आहे तो वाल्मिक कराड आहे, या सगळ्यांना फूस लावणारा जो आहे तो वाल्मिक कराड आहे आणि त्यामुळेच वाल्मिक कराडच या टीमचा म्होरक्या आहे, यांचा गाईड आहे असं म्हणून आजच्या सुनावणीमध्ये हा सगळा युक्तिवाद पार पडल्याचं दिसतंय.
नाही, निश्चितच समृद्धी, या सगळ्या केसच्या अनुषंगाने कागदपत्र जी आहेत ती देखील न्यायालयामध्ये आज जी आहेत ती हजर करण्यात आली, सादर करण्यात आली. सर्व आरोपींना व्हीसीद्वारे जे आहे ते सादर केलं होतं. 10 एप्रिलला या अनुषंगाने पुढची सुनावणी जी आहे म्हणजे तिसरी सुनावणी जी आहे ती होणार आहे. या सुनावणीत नेमकं काय होईल असं वाटतं?
संकेत, या सुनावणीत जर आपण पाहिलं तर आजच्या सुनावणीमध्ये जसं मी आधी सांगितलं त्या पद्धतीने जे काही व्हिडिओ रेकॉर्डिंग्स आहेत, कॉल रेकॉर्डिंग्स आहेत, CDRs copy किंवा बाकीचे जे काही तांत्रिक पुरावे जे काही आतापर्यंत तपास यंत्रणांना सापडलेले आहेत, हे सगळेच पुरावे आरोपीच्या वकिलांना दिले जातील. त्यानंतर आरोपीचे वकील या सगळ्यावरती अभ्यास करणार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्याच आरोपींचे जे जबाब नोंदवून घेतले गेलेले आहेत, जे पोलीस यंत्रणांनी जबाब नोंदवून घेतले, हे सगळे जबाब सुद्धा आता या आरोपीच्या वकिलांना दिले जाणार आहेत. त्यामुळे आतापर्यंत आरोपीच्या वकिलांकडे जी काही सांगण्यासाठीची माहिती होती, युक्तिवाद करण्यासाठीची माहिती होती, ही थोडीशी कमी होती. मात्र या जबाबातून नेमकं त्यांच्या अशिलांनी काय काय म्हटलेलं आहे हे त्यांना कळेल आणि त्या दृष्टिकोनातून मग पुढचा तपास जो आहे, पुढचा युक्तिवाद जो आहे तो होणार आहे. कारण आपण बऱ्याचदा बघतो की जरी एखादा गुन्हेगार असतो तो जेव्हा पहिला त्याचा जेव्हा जबाब घेतला जातो तेव्हा तो काहीतरी वेगळं सांगतो, त्याच्या दुसऱ्या जबाबात त्याचं काहीतरी आणखी वेगळं जबाब आलेला असतो. अशा पद्धतीने आपण जर पाहिलं तर आतापर्यंतच्या कुठल्याही केसेस आपण पाहायला गेलं तर आरोपींचे जबाब हे हळूहळू बदलत जात असतात किंवा इन्स्टंट वेगळं काहीतरी सांगायचं, जबाब चुकीचे जबाब द्यायचे असं सुद्धा अनेकदा होत असतं. त्यामुळे आरोपींचे जबाब हे अतिशय महत्वाचे असतात. ज्या आरोपींनी कबुली जबाब दिलेले आहेत त्यांचे सुद्धा जबाब मिळणार आहेत. त्यामुळे हे सगळं जे काही आतापर्यंत केवळ तपास यंत्रणांकडे होतं आणि सरकारी बाजूकडे जे काही आतापर्यंतचं मटेरियल होतं, पुरावे होते, हे सगळेच आरोपींना मिळणार आहेत, आरोपीच्या वकिलांना मिळणार आहेत. त्यामुळे आरोपीचे वकील त्याच्या विरोधातला युक्तिवाद कसा करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. संकेत, अर्थात हे जर सगळं आपण प्रकरण पाहिलं तर या प्रकरणामध्ये आरोपींना शिक्षा तर होणार आहे इतकं नक्की आहे. मात्र अनेकदा असं म्हटलं जातं की असं एखादा घटना घडली की बऱ्याचदा असं म्हटलं जातं की आरोपींना फासावरती द्या, पण फासावरती देण्यासाठीची सुद्धा एक प्रोसिजर असते संकेत. असं आपण म्हणू शकत नाही की एखादा गुन्हा घडला आणि थेटपणे आरोपीला फासावर द्या. त्यासाठीची आधीची ही सगळी न्यायालयातली प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं असतं. कुठल्याही आरोपीला वकील नेमण्याची खरं तर अधिकार आहे आणि त्यानुसार या सगळ्या आरोपीच्या वकिलांना हे सगळं पुरवलं जाणार आहे. त्यानंतर आरोपीच्या वकिलांची यामधली बाजू काय असणार आहे हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. अनेकांना असंही वाटू शकतं ज्यांना फारसं न्यायप्रविष्ट प्रकरणांबद्दलचं माहिती नाहीये किंवा न्यायालयातलं कामकाज कसं चालतं हे माहित नाहीये, अशांसाठी मी इतकं सांगू इच्छिते की जेव्हा एखादा आरोपीचा वकील युक्तिवाद करत असतो त्या अर्थी त्याचं म्हणणं असं नसतं की त्याचा जो अशील आहे तो पूर्णपणे निर्दोष आहे. मात्र त्यांनी जो काही दोष केलेला आहे, जी काही चूक केलेली आहे, गुन्हा केलेला आहे, या गुन्ह्यात त्याला कमीत कमी शिक्षा कशी मिळेल या प्रकरणासाठी, यासाठी आरोपीचे वकील जे आहेत ते युक्तिवाद करत असतात. या प्रकरणामधले सगळ्या आरोपींनी गुन्हा केला हे तर जगजाहीर आहे, हे सिद्धच झालेलं आहे, सगळे पुरावे सुद्धा आहेत. मात्र सरकारी वकिलांची आता ही बाजू असणार आहे की या आरोपींना फाशीच्या फंद्यापर्यंत पोहोचवायचं, तर आरोपीच्या वकिलांची ही बाजू असणार आहे की त्यांची फाशीची शिक्षा कमी करून कमीत कमी शिक्षा कशी मिळेल आणि काही आरोपी यातून निर्दोषही कसे बाहेर काढता येतील अशा पद्धतीचा विचार ते करणार आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून पुढची जी 10 एप्रिलला सुनावणी होणार आहे त्या सुनावणीत हे सगळं होईल असं वाटतंय.
निश्चितच समृद्धी, या सगळ्यामध्ये आज वाल्मिक कराड हाच या वाल्मिक सुदर्शन घुले हाच या गँगचा म्होरक्या आहे का, असा युक्तिवाद देखील उज्वल निकम यांच्याकडून करण्यात आलेला आहे. कुठेतरी जर आपण पाहिलं समृद्धी तर आरोपी नंबर 1 हा वाल्मिक कराड होता, आरोपी नंबर 2 विष्णू चाटे होता. मात्र या सगळ्याचा रोख कुठेतरी आता सुदर्शन घुलेकडे जाऊन तोच या गँगचा म्होरक्या आहे का, असा युक्तिवाद देखील सरकारी पक्षाकडून उज्वल निकम यांनी केल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, या प्रकरणामध्ये जसं आपण सुरुवातीपासून म्हणत होतो, सुरुवातीला सुद्धा तपास यंत्रणांकडून हाच सुदर्शन घुले जो आहे तो या टोळीचा म्होरक्या आहे असं दाखवण्यात आलेलं होतं आणि वाल्मिक कराड केवळ गँग मेंबर आहे असं दाखवण्यात आलं होतं. मात्र ज्यावेळी आपल्या समोर चार्जशीट आली त्या चार्जशीटच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या हे समोर आलं की वाल्मिक कराड हाच या टोळीचा प्रमुख आहे. तपास यंत्रणांनी आधी त्यांची वक्तव्य काही असतील किंवा आधीचा तपास वेगळ्या पद्धतीने असला तरी सुद्धा चार्जशीटमध्ये काय लिहिलंय हे सगळ्यात महत्वाचं असतं. तपासाच्या अंती वाल्मिक कराडच मुख्य आरोपी आहे या सगळ्या प्रकरणातला असं जाहीर करण्यात आलं होतं. जाहीर म्हणण्यापेक्षा चार्जशीटमध्ये होतं, त्यामुळे तीच पोलिसांची तपास यंत्रणांची आणि सरकारी पक्षाची भूमिका आहे असं आपण ग्राह्य धरू शकतो. आणि त्यानंतर आता जर आपण पाहिलं तर सुदर्शन घुलेचा या सगळ्यामध्ये नेमकं किती वाटा आहे हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड या दोघांपैकी मुख्य आरोपी कुणाला करायचं यावरतीच सगळा हा युक्तिवाद जो आहे तो चालू असलेला पाहायला मिळतोय. सरकारी पक्षाचं असं म्हणणं आहे की वाल्मिक कराडच या सगळ्यांचा मुख्य आहे, या सगळ्यांचा गाईड आहे. मात्र तरी सुद्धा अर्थातच जसं मी सांगितलं, आरोपीच्या वकिलांकडून कुठेतरी वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी सुदर्शन घुलेला पुढे केलं जाऊ शकतं. अर्थात हे प्रकरण केवळ एक गुन्ह्याचं प्रकरण नाहीये, केवळ क्राईमची बातमी नाहीये ही. या बातमीशी अनेक धागेदोरे जोडलेले आहेत. राजकारणापासून समाजकारणापासून अगदीच आपण म्हणू शकतो की जातीवादापर्यंत, धार्मिक तेढांपर्यंत बऱ्याच साऱ्या गोष्टी या सगळ्या प्रकरणामध्ये जोडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे वाल्मिक कराडला या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी किंवा त्याची शिक्षा कमी करण्यासाठी सुदर्शन घुलेला पुन्हा एकदा पेश केलं जाऊ शकतं, पुन्हा एकदा समोर आणलं जाऊ शकतं. कदाचित तशा पद्धतीचाच युक्तिवाद आरोपीच्या वकिलांकडूनही केला जाऊ शकतो. संकेत, आपण अनेकदा बघतो की जे आरोपींचे वकील असतात या आरोपींच्या वकिलांचं सुद्धा काहीतरी एक टार्गेट असतं. सगळेच कायद्याचे अभ्यासक असतात, सरकारी पक्षाचे वकील असतील, आरोपींचे वकील असतील, हे दोघेही वकील तितकेच तज्ज्ञ असतात त्यांच्या सगळ्यात या क्षेत्रामध्ये. मात्र नेमकं मुख्य आरोपी कुणाला करायचं हे सुद्धा आरोपीच्या वकिलांवरती खूप डिपेंड असतं असं मी म्हणेल, कारण ते युक्तिवाद कुणाच्या बाजूनी कसा करतात या सगळ्यावरतीच हे ठरणार आहे की वाल्मिक कराड यांचा मुख्य आरोपी ठरतो की मग सुदर्शन घुले ठरतो. कारण आपण जर पाहिलं तर चार्जशीटमध्ये वाल्मिक कराडचंच नाव पहिलं आहे, त्यामुळे उज्वल निकमांकडून वाल्मिक कराडला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल या पद्धतीचा युक्तिवाद केला जाईल. तर दुसरीकडे कदाचित असं होऊही शकतं की वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी पुन्हा एकदा आरोपीच्या वकिलांकडून सुद्धा सुदर्शन घुलेची बाजू ही अगदीच प्रखरपणे न मांडता वाल्मिक कराडची बाजू जास्त चांगली मांडली जाऊ शकते आणि त्यामुळे सुदर्शन घुलेला या सगळ्याचा फटका बसून तो या प्रकरणातला मुख्य आरोपी आहे की काय असं दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ शकतो. अर्थात न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, व्हायला काहीही होऊ शकतं. सुनावणीत नेमकं काय काय घडतंय या सगळ्याच गोष्टी माध्यमांपर्यंत येत नसतात, त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी बरेच दिवस ही सुनावणी चालणार आहे आणि त्यानंतर नेमकं सगळ्या शेवटी काय समोर येतंय हेच पाहणं महत्वाचं असणार आहे आणि त्याच नंतर आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खरं तर देऊ शकतो.
समृद्धी, फरार असणारा जो कृष्णा आंधळे आहे त्याने वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला तब्बल 3 वेळा फोन कॉल जे आहेत ते देखील केला, असा युक्तिवाद देखील आज उज्वल निकम यांच्या वतीनं सरकारी पक्षानं जो आहे तो केल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, या प्रकरणात जर आपण पाहिलं तर कृष्णा आंधळे हा बऱ्याच दिवसांपासून फरार, बऱ्याच म्हणजे ज्या दिवशी गुन्हा केला त्या दिवसापासून हा माणूस फरार आहे आणि हा असा आरोपी आहे जो या प्रकरणातला एकमेव फरार आरोपी आहे. बाकीचे सगळे सापडले, हाच एकटा लपून राहिलाय. आणि आपण जर पाहिलं तर सुरुवातीपासून संकेत आपण या विषयावरती चर्चा करत होतो की कदाचित असं असू शकतं की कृष्णा आंधळेची हत्या झालेली असेल किंवा त्याच्याकडे आणखी काही जास्त पुरावे असतील त्यामुळे त्याची हत्या करण्यात आली किंवा त्याला कुठेतरी लपवून ठेवण्यात आलेला आहे किंवा तो स्वतःहून लपलेला आहे, बरंच काही असू शकतो. तो कुंभमेळ्यात गेल्याची चर्चा होती, त्यानंतर नुकतीच आपण पाहिलं की तो तृतीयपंथीयांच्या वेशात कर्नाटकाच्या सीमेवरती कुठेतरी फिरतोय अशाही पद्धतीची चर्चा संकेत सगळीच होती. त्यामुळे या चर्चा खूप होत होत्या. पण इतकं नक्की आहे की जो कृष्णा आंधळे या सगळ्या प्रकरणात फरार आहे त्याचा आणि आरोपींचा कुठलाही प्रकारचा संपर्कच झालेला नाही असं अजिबात नसणार आहे. कारण हे सगळेच आरोपी काही गुन्हा केल्याच्या दुसऱ्या दिवशी सापडलेले नाहीयेत, हे सगळे आरोपी टप्प्याटप्प्यांनी सापडलेले आहेत. त्यामुळे जोपर्यंत हे पोलिसांना सापडले नाहीत, जोपर्यंत वाल्मिक कराड स्वतःहून सरेंडर झाला नाही तोपर्यंत या सगळ्याच आरोपींचे एकमेकांशी कॉन्टॅक्ट असणार आहेत हे तर नक्की आहे. त्यांचं फोनवर बोलणं होत असणार आहे हेही नक्की आहे. मात्र ते फोन कॉल्स नेमक्या कुठल्या नंबरवरून झाले होते, कुठून झाले होते, आरोपींची लोकेशन्स काय होती आणि आरोपींमध्ये बोलणं काय झालं हे सगळंच खरं तर खूप जास्त जाणून घेणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे आरोपींनी एकमेकांना संपर्क केले का तर नक्कीच केले असणार आहेत. आरोपींनीच काय, मी तर इथपर्यंत म्हणते की अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा या सगळ्यामध्ये आरोपींशी संपर्क केले असणार आहेत किंवा मग आरोपींनी राजकीय नेत्यांना मदतीची याचना केली असेल, असंही सगळं असू शकतं. त्यामुळे या प्रकरणामध्ये नेमकं काय काय समोर येतंय हे पाहणं खूप महत्वाचं असणार आहे. कृष्णा आंधळे सापडणं खूप महत्वाचं असणार आहे आणि या सगळ्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा संकेत हाच मुद्दा उपस्थित होतोय. चार्जशीट दाखल झाली आहे, सुनावणी पार पडतीये, आरोपी मात्र फरार आहे आणि त्याला शोधण्यात पोलिसांना यश येत नाही. हे पोलिसांचं फेल्युअर अजूनही तसंच दिसतंय.
निश्चितच समृद्धी, आरोपींच्या वकिलांनी मागितलेली जे काही गोपनीय कागदपत्र होती ते देखील आज न्यायालयासमोर जे आहेत ती हजर करण्यात आलेली आहेत आणि सुदर्शन घुलेने ज्या वॉचमनला मारहाण केलं होतं त्या अनुषंगाने सुद्धा आज युक्तिवाद झाल्याचं जे आहे ते पाहायला मिळतं. समृद्धी,
संकेत, या प्रकरणामध्ये सुदर्शन घुलेने जेव्हा वॉचमनला मारहाण केली होती खरं तर तेव्हापासूनच हे प्रकरण भडकलेलं पाहायला मिळालं. त्या दिवशीचाच सगळा राग जो आहे तो सुदर्शन घुलेच्या डोक्यात होता. आपण संकेत हे सुद्धा पाहिलेलं आहे की या प्रकरणामध्ये जेव्हा सुदर्शन घुलेला त्या ठिकाणून गावकऱ्यांनी खरं तर हकलून दिलेलं होतं, जे मारहाण करायला आलते, वाद झाले, त्याच्यानंतर गावकऱ्यांनी हकलून दिलं. हे सगळं जेव्हा विष्णू चाटेला समजलं तेव्हा विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला तिरंगा हॉटेलमध्ये भेटायला बोलवलेलं होतं आणि त्यानंतर वाल्मिक कराडशी सुद्धा त्याचं ते त्या ठिकाणी विष्णू चाटेच्या फोनवरून बोलणं झालं होतं असंही सांगण्यात येत होतं. त्याचबरोबर विष्णू चाटेने त्यावेळी याच सुदर्शन घुलेची अक्षरशः इज्जत काढली होती असं आपण म्हणू शकतो. त्याच्यावरती अतिशय कडक शब्दामध्ये त्याला त्याची शाळा घेतली होती थोडक्यात की तुला इतकंही जमलं नाही, तुला खंडणी आणायला पाठवलं, तू खंडणी सुद्धा आणली नाहीस. त्याचबरोबर तू या सगळ्याच जे या प्रकरणात जो वॉचमन आहे किंवा जे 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 कोणी या सगळ्याला विरोध करतायत त्यांचा सुद्धा तू बंदोबस्त केला नाही, तू काहीच केलेलं नाहीयेस असं म्हणून कुठेतरी त्याचा एक इन्सल्ट केला होता आणि आम्ही जी काही इज्जत कमवतोय ती सगळी तू घालवून आलायस असं सुद्धा म्हटले होते. तुला त्यांनी हकलून दिलं, ही तुझी पण इज्जत गेली आणि आमचीही गेली, अशा पद्धतीच्या शब्दांमध्ये खरं तर त्याचा जो अपमान झाला होता या अपमानाच्या आगीत मग सुदर्शन घुले कुठेतरी पेटून उठला आणि त्याच्यानंतर 9 डिसेंबरला संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण समोर आलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे या सगळ्यामध्ये हा सुद्धा एक खूप महत्वाचा घटक आहे असं मला वाटतंय.
निश्चितच समृद्धी, या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर आता कुठेतरी सुदर्शन घुले हाच गँगचा लीडर होता असं दाखवण्याचाही एक प्रयत्न जो आहे तो होताना पाहायला मिळतोय.
संकेत, या प्रकरणामध्ये सुदर्शन घुलेला अडकवण्याचा प्रयत्न हा वेळोवेळी होऊ शकतो असं मी सुरुवातीपासून म्हणतेय, कारण वाल्मिक कराडला वाचवायचं आणि केवळ वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी सुदर्शन घुलेला अडकवलं जाऊ शकतं, हे 100% घडू शकतं. त्यामुळेच कुठेतरी आता सुद्धा जेव्हा चार्जशीटमध्ये वाल्मिक कराडचं नाव पहिलं आहे तेव्हा आरोपीच्या वकिलांकडून सुद्धा वाल्मिकचं नाव पहिलं न येता सुदर्शनचं नाव पहिलं कसं येईल आणि तोच कसा मुख्य आरोपी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न खरं तर केला जाईल असं एकंदरीतच दिसून येत आहे. कारण जरी हे आरोपीचे वकील असतील तरी सुद्धा त्यांच्याही प्रायोरिटी ठरलेल्या असतात की कुठल्या आरोपीला आपल्याला नेमकं वाचवायचं आहे, कुणाची शिक्षा कमी करायची आणि कुणाला अडकवायचं हे सुद्धा ठरलेलं असतं. हा सुदर्शन घुले जर आपण पाहिलं संकेत तर वाल्मिक कराड हा घटनास्थळी उपस्थितही नव्हता. जरी हा या गँगचा म्होरक्या असेल तरी सुद्धा खर तर वाल्मिक कराड हा केवळ एक म्होरक्या आहे, तो केवळ आदेश देणारा आहे, कट रचणारा आहे, मात्र प्रत्यक्षात जाऊन गुन्हा करणारा हा सुदर्शन घुले होता आणि त्याचे सगळे हे चेले चपाटे होते. त्यामुळे प्रत्यक्षात तोच असल्यामुळे असाही युक्तिवाद होऊ शकतो की ज्यामुळे प्रत्यक्षात सुदर्शन घुलेलाच अडकवलं जाऊ शकतं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी किंवा त्याची शिक्षा कमी करण्यासाठी की तो त्या ठिकाणी नव्हताच बाबा अशा पद्धतीचा युक्तिवाद केला जाऊ शकतो. किंवा या सगळ्या प्रकरणात जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराड मस्साजोगमध्ये त्या दरम्यान आलेला सुद्धा नव्हता, त्यामुळेच वाल्मिक कराडचं या सगळ्यामध्ये तितकं मोठं हस्तक्षेप नाहीये किंवा त्याने जे काही केलंय त्याचा रोल या प्रकरणामधला तितकासा मोठा नाहीये. सुदर्शन घुलेच हाच मुख्य आहे असंच कुठेतरी दाखवून सुदर्शन घुलेलाच मुख्य आरोपी ठरवण्याचा सुद्धा कट कुठेतरी आरोपीच्या वकिलांचा सुद्धा असू शकतो, कारण अर्थातच आरोपीच्या वकिलांसाठी सुद्धा वाल्मिक कराड हा प्रायोरिटी असणार आहे. वाल्मिक कराडला वाचवणं महत्वाचं असणार आहे, कारण धनंजय मुंडेंचा माणूस आहे, सरकारी मंत्र्याचा माणूस आहे. बीडमध्ये एकंदरीत पाहिलं तर वाल्मिक कराडचंच राज्य चालतं, त्यामुळे वाल्मिक कराडला वाचवायचं आणि सुदर्शन घुले बाकीच्या चेल्या चपाट्यांना जरी शिक्षा झाली तरी होऊ देत, अशा प्रकारची एक भूमिका कदाचित वकिलांची असू शकते आणि त्यामुळे त्या अनुषंगाने युक्तिवाद सुद्धा केला जाऊ शकतो.
वाल्मिक कराडचे CDR ज्यावेळी तपासले त्याचवेळी तो या प्रकरणाचा, हत्या प्रकरणाचा गाईड होत आहे समोर आलाय असं देखील आज उज्ज्वल निकम जे आहेत ते त्यांच्या युक्तिवादामध्ये जे आहेत ते समृद्धी म्हटल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे ह्या संपूर्ण CDR report जो आहे तो देखील आज न्यायालयासमोर सादर करण्यात आलाय.
संकेत, हा जो CDR आहे या CDR मधूनच खरं तर महत्वाच्या अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि समोर येणार सुद्धा आहेत. कारण CDR जर आपण पाहिले तर सगळे आरोपी एकमेकांच्या संपूर्णपणे संपर्कामध्ये होते. यांचं बोलणं नेमकं काय काय होत होतं, कट कुणी रचला, कट कसा रचला. इव्हन आपण जर पाहिलं तर स्वतः वाल्मिक कराडचा असा आदेश होता की या सगळ्या प्रकरणामध्ये, खंडणी प्रकरणामध्ये खंडणीसाठी आडवा जो कोणी येईल त्याला आडवा करा, संतोष देशमुखही आडवा आला तरी त्याला आडवा करा. हे वाल्मिक कराडने म्हटलेलं वाक्य आहे जे विष्णू चाटेच्या फोन कॉलवरून झालेलं होतं. त्यामुळे हे सगळे CDR खूप जास्त महत्वाचे असणार आहेत. या CDR वरच नेमकं ठरणार आहे की कुठल्या आरोपींना कितपत शिक्षा होते. त्यामुळे हे सगळे CDR सुद्धा आता खरं तर आरोपीच्या वकिलांना मिळणार आहेत आणि त्यानंतर आरोपीचे वकील नेमकं त्या सगळ्यामधून कसा युक्तिवाद करतात हे खरं तर त्यांचं आपण म्हणू शकतो की कौशल्य असणार आहे की जर वाल्मिक कराडला वाचवायचं असेल तर मग सुदर्शन घुलेलाच अडकवावं लागेल आणि सुदर्शन घुलेला अडकवायचं असेल तर तोच कसा मुख्य आरोपी आहे हे या सगळ्या CDRच्या माध्यमातून सुद्धा जेव्हा आपल्याला वाल्मिक कराड हाच मुख्य आहे हे दिसून येतंय तरी सुद्धा आपल्याला वाल्मिक कराडला बाजूला काढून सुदर्शन घुलेला या सगळ्यामध्ये मुख्य आरोपी दाखवावं लागेल. हे सगळं आरोपीच्या वकिलांचं कौशल्य असणार आहे. तर दुसरीकडे उज्ज्वल निकमांचं हे कौशल्य असणार आहे, त्यांच्यावरती ही जबाबदारी असणार आहे आता की इतकं सगळं होऊन सुद्धा जरी सुदर्शन घुलेला पुढे केलं जात असेल तरी सुद्धा वाल्मिक कराड हाच मुख्य आरोपी आहे हे ठामपणे सांगणं, तशा पद्धतीचा युक्तिवाद करणं आणि या सगळ्या प्रकरणातून वाल्मिक कराड कुठेही सही सलामत सुटू नये किंवा त्याची शिक्षा कमी होऊ नये यासाठी प्रयत्न करणं.
निश्चितच समृद्धी, 1 नोव्हेंबरला जी तिरंगा हॉटेलमध्ये बैठक झाली होती त्या बैठकीचा उल्लेख सुद्धा या युक्तिवादाच्या निमित्ताने इथं करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. न्यायालयामध्ये उज्ज्वल निकम यांनी युक्तिवाद करताना तिरंगा हॉटेलमधली जी बैठक झाली होती ज्याचा CCTV footage सुद्धा आपण MAHARASHTRA पर्यंत पोहोचवलं, तर त्या बैठकीमध्ये संतोष देशमुख यांना, त्याच मीटिंगमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा कट शिजला असं देखील न्यायालयामध्ये जो आहे त्या अनुषंगाने सुद्धा युक्तिवाद जो आहे तो करण्यात आला आहे. समृद्धी,
संकेत, तिरंगा हॉटेलमध्ये काय घडलं हे आत्ताच खरं तर मी आता सुद्धा हेच सांगितलं की तिरंगा हॉटेलमध्ये जी काही मीटिंग झाली त्यानंतरच कुठेतरी हाच सुदर्शन घुले पेटून उठलेला होता. अपमानाचा बदला त्याला घ्यायचा होता, कारण विष्णू चाटेने हा सगळा अपमान केलेला होता. वाल्मिक कराडचं थेटपणे म्हणणं होतं की जरी या प्रकरणामध्ये कुणीही मध्ये आलं तरी तू त्याला आडवा करून टाक, आमची इज्जत घालवू नकोस, एकतर खंडणी घेऊन ये नाहीतर काहीतरी करून तरी ये तिकडे जाऊन, अशा पद्धतीचं थेटपणे आदेश देण्यात आलेले होते. आणि त्याच्याच अनुषंगाने हाच सुदर्शन घुले कुठेतरी पेटून उठला होता. त्याला या प्रकरणामध्ये आता काहीतरी हवं होतं, एकतर कोणाचा तरी जीवच घ्यायचा होता किंवा मग खंडणी घ्यायची होती. खंडणी मिळणं अशक्य होतं, खूप अडथळे येणार होते, ज्यामधला सगळ्यात मुख्य अडथळा ठरणार होते ते सरपंच संतोष देशमुख. आणि मग संतोष देशमुखांना संपवण्यासाठी या सगळ्यांनी कट रचला आणि पुढच्या 2च दिवसांमध्ये हा सगळा कट रचून त्याचं सगळं प्लॅनिंग सुद्धा झालं आणि 9 डिसेंबरला म्हणजे अगदी 3 दिवसांच्या पिरियडमध्ये ही हत्या सुद्धा झालेली पाहायला मिळाली. संकेत, या सगळ्या प्रकरणामध्ये तिरंगा हॉटेल खूप महत्वाचं आहे. तिरंगा हॉटेलमध्ये झालेली बैठक खूप महत्वाची आहे. तिथे नेमकं विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराड काय काय बोलला होता, वाल्मिक कराडने विष्णू चाटेला काय निरोप दिले होते आणि विष्णू चाटेने ते पुढे सुदर्शनला काय काय सांगितलं, हे सगळं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये तिरंगा हॉटेलमधली भेट जी काय आहे हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. याच पुराव्यावरून या कटाचा मुख्य आरोपी हा खरं तर वाल्मिक कराड आहे हे जाहीर होतंय, किंवा वाल्मिक कराडच्या नंतरचा आरोपी हा विष्णू चाटे आहे. प्रत्यक्षात गुन्हा करणारा सुदर्शन आणि बाकीचे सगळे जरी असतील तरी या गुन्ह्याला गुन्हा करण्यासाठी यांना भडकवणारे हे दोघे जण होते हे सिद्ध होत आहे. आणि हे सिद्ध झाल्याच्या नंतरच कुठेतरी या दोघांना मोठी शिक्षा झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते.
निश्चितच समृद्धी, या सगळ्यामध्ये जर आता आपण पाहिलं तर युक्तिवाद आज पूर्ण झालेला आहे. 10 एप्रिलला पुढची सुनावणी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्या अनुषंगाने जे काही घडेल ते आपण वेळोवेळी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचूयातच. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.